Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भिवंडी ग्रामीण मतदारसंघातील सर्व रस्ते सुव्यवस्थित करून वाहतूक कोंडीवर नियंत्रण ठेवण्याच्या आढावा बैठकीत सूचना. आमदार शांताराम मोरे यांनी केली होती आढावा बैठकीची मागणी. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार शांताराम मोरे यांच्या मागणीनुसार त्यांच्या मतदारसंघातील विविध विकास कामांबाबत विशेष आढावा बैठक बुधवारी जिल्हाधिकारी ठाणे यांच्या दालनामध्ये पार पाडण्यात आली. या बैठकीत महत्त्वाचे म्हणजे वाडा भिवंडी रस्ता, चिंचोटी कमान अंजूर फाटा मानकोली रस्ता, अंबाडी वासिंद रस्ता व इतर सर्वच रस्ते पावसाळ्यामध्ये दळणवळणासाठी सुव्यवस्थित करून महत्त्वाच्या ठिकाणी महामार्ग पोलीस व्यवस्था उपलब्ध करून वाहतूक कोंडीवर नियंत्रण ठेवणे व इतर आवश्यक सोयी सुविधा पुरविणे याबाबत संबंधित विभागाच्या यंत्रणेस योग्य त्या सूचना देण्यात आल्या. या आढावा बैठकीत शिवसेना नेते प्रकाश पाटील, शिवसेना उपनेते रुपेश म्हात्रे, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, एम एम आर डी एचे अतिरिक्त महानगर आयुक्त, ठाणे शहर अतिरिक्त पोलीस आयुक्त, ठाणे परिक्षेत्र महामार्ग पोलीस अधीक्षक, महाराष्ट्र राज्य विकास महामंडळ मर्यादित मुख्य अभियंता, ठाणे सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता, ठाणे वाहतूक नियंत्रण शाखा पोलीस आयुक्त, नॅशनल हायवे सुरत एकचे कार्यकारी अभियंता तसेच शिवसेना भिवंडी लोकसभा क्षेत्र संपर्क प्रमुख मदन बुवा नाईक, शिवसेना वाडा तालुका प्रमुख निलेश पाटील, भिवंडी ग्रामीण युवा सेना तालुका प्रमुख अजय मोरे आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.